नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त चटपटीत असा पालकचा पराठा बनवूया, तो पण तुम्ही कधीही खाल्ला नसेल अशा प्रकारे. तर खायला अप्रतिम आणि बनवायला खूपच साधा आणि सोपा. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चुटकीला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर आपल्याला या ठिकाणी पालक घ्यायची आहे मंडळी. आपण मार्केटमधून पालक आणतो तर ते पाणी मारलेली पालक राहते, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ पालकला आधी धुवून घ्या. धुतल्यानंतर काय मग पटकन अशी बारीक मस्त कापून घ्या आणि त्यानंतर आपले पालकाचे पराठे बनवायला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे पाण्याने छान अशी धुवून घेत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि चुटकीला सपोर्ट करायला तर विसरूच नका, कारण की चुटकीला खूप इंटरेस्ट आहे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्यात आणि तुमच्यासोबत मा मला ज्या रेसिपी येतात त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करायला. तर बघा, आपली पालक मस्त कापून तयार आहे. त्यानंतर मी इथे पालका पालकाचे पराठे बनवण्यासाठी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेत आहे मंडळी. तुम्हीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला जितकं पीठ लागते तितकं पीठ घ्या आणि त्यानंतर गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पोहे खायचे दोन चम्मच आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे, कारण की बेसन टाकल्याने जे वरची लेअर असते ते खूप खूप मस्त अशी क्रिस्पी बनून तयार होते. आणि सोबतच आपल्याला खायचा ओवासुद्धा टाकायचा आहे. ओवा टाकायला बिलकुलच विसरू नका मंडळी, कारण की ओव्याने खूप छान मस्त अशी टेस्ट येते. तर बेसन हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. एक हिरवी मिरची घ्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घ्या आणि थोडंसं अद्रक याला मस्त असं बारीक कुटून घ्या आणि त्यानंतर यामध्ये ॲड करा. सोबतच मी इथे थोडीशी चिली फ्लेक्स सुद्धा टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी टाकू टाका किंवा तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडं तिखट कमीच वापरा. सोबतच मी यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असा उंडा भिजवण्यासाठी किंवा डो तयार करण्यासाठी तूपसुद्धा टाकलेला आहे. एक किंवा अर्धा चम्मच तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. सोबतच इथे मी कढीपत्ताचे पानं घेतले आणि त्याला थोडंसं कापून घेतलं आणि त्यानंतर मी यामध्ये टाकलेलं आहे. तर आता जे आपण पालक कापून घेतलेली होती ते यामध्ये पूर्ण ॲड करायची आहे आणि ॲड केल्यानंतर मस्त असा डो तयार करायचा आहे. डो तयार करताना मंडळी बिलकुल एका म्हणजे एकदम असं पूर्ण पाणी टाकू नका, हळूहळू करून पाणी टाकायचं आहे, कारण की आपली जे पालक आहे ते आधीच पाणी सोडते आणि पालकाचं पाणी जोपर्यंत पूर्ण गव्हाच्या पिठामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत तुम्ही बिलकुल पाणी यामध्ये ॲड करू नका, कारण की त्यानंतरच तुम्हाला अंदाज लागणार की आपल्याला किती पाणी लागणार आहे. तर मी इथे फक्त अर्धा ग्लास पाणी वापरलेला आहे, कारण की मला बिलकुलच जास्त पाणी लागलेलं नाही, कारण की मी पालक जास्त घेतलेली होती आणि गव्हाचं पीठ फक्त अडीचच वाटी घेतलेली होती, तर त्यामुळे पाणी बिलकुलच जास्त टाकू नका मंडळी. तर आपल्याला अशा प्रकारे इथं डो तयार करायचा आहे आणि डो तयार केल्यानंतर पटकन असे पालकाचे पराठे बनवून घ्यायचे आहे. तर आपल्याला अशा प्रकारे पालकाचे पराठे बनवायचे आहे, ते सुद्धा मी इथे पूर्ण डिटेल्स सांगणार आहे. तर बघा आपला डो तयार झालेला आहे पूर्णपणे आणि त्यानंतर मी इथे डोवर थोडंसं तूप टाकत आहे, कारण की तुपाने जे आहे आपला डो मस्त असा सॉफ्ट आणि मस्त स्मूथ होणार, जेणे की आपले जे पराठे आहे ते बनवताना बिलकुल फाटणार नाही किंवा तुटणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हाताने छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मंडळी आपला डो पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला तसंच ठेवायचा आहे रेस्टवर, कारण की मंडळी जोपर्यंत आपली कणिक पूर्णपणे अशी पालकामध्ये मिक्स होत नाही किंवा मस्त असा चिकटपणा येत नाही कणकीला, तोपर्यंत तुम्हाला असं पाच ते दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. पाच दहा मिनिटं झाल्यानंतर लगेच आपण झाकण काढून पाहायचं आहे आणि बघा आपला कलर कलरसुद्धा चेंज झाला आणि किती मस्त म मऊ अशी कणिक झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा हे पराठे करायला बिलकुल विसरू नका, अप्रतिम अशी टेस्ट लागते आणि तुम्ही पराठे बन बनवल्यानंतर सगळे तुमची तारीफ करणार, मी गॅरंटी देते शंभर टक्के. तर बघा सोबतच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा उंडा आता तोडून घ्यायचा आहे आणि इथे मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आपण पराठे कशा प्रकारे करायचे आहे. तर थोडासा उंडा तोडल्यानंतर त्याला गोल करा आणि गोल केल्यानंतर असं आपल्याला सगळ्यात आधी लाटून घ्यायचं आहे आणि लाटल्यानंतर आपल्याला यावर लावायचं आहे तेल. तर तुम्ही बघू शकता तेल किंवा तूप हे ऑप्शनल आहे, तुम्हाला तेल आवडत असेल तर तेलच लावा आणि तेलाने तेल जेव्हा उंडा भिजवतो आपण तेव्हासुद्धा तुम्ही तेलाचाच वापर करा. पण मी ते गरम केलेलं तूप वापरत आहे, गरम केलं मी थोडंसं तूप आणि हे ते यावर मी लावणार आहे. तर ते लावल्यानंतर खूप मस्त असं सॉफ्ट आणि मस्त बनून तयार होतो. तर बघा अशी मी पोळीसारखं लाटून घेतलं. आता मी याची याला आधी सगळ्यात आधी तेल लावणार आणि दोन्ही साईडनं पलटी मारून याचा उंडा तयार करून घेणार. जसं की आपण तेलाची पोळी बनवतो तर तशाच प्रकारे आपल्याला हे हा पराठासुद्धा बनवायचा आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा याआधी तुम्ही हा पराठा अशा प्रकारे बनवला किंवा खाल्ला आहे का, तर कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर बघा अशा ठी अशा प्रकारे आपण मस्त याला फोल्ड मारून मस्त परा पराठा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर अशा प प्रकारे फोल्ड मारल्यानंतर आपल्याला हातावर थोडंसं त्याला मोठं करायचं आहे आणि त्यानंतर मस्त असं लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण की थोडं कणिक लावून घ्या हात म्हणजे आपल्या उंड्याला आणि त्यानंतर लाटा, कारण की आपण रेस्टवर ठेवल्यानंतर थोडासा उंडा जो आहे तो असा लवचिक होऊन जातो आणि तो पटकनच बेलण्याला लागून जातो. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला त्याला मस्त असं थोडंसं पीठ लावून लाटायचं आहे. तर बघा मंडळी, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कशा प्रकारे लाटून घेत आहे. तुम्ही लहान किंवा मोठा करू शकता, ते तुमचं म्हणजे तुम्ही कशा प्रकारे बनवतात ते तुम्ही गोलसुद्धा लाटू शकता किंवा चौकोनी किंवा त्रिकोणी, पण कशा प्रकारे पण तुम्हाला जसा आवडतो पराठा तसा तुम्ही लाटा. तर बघा मी इथे लाटून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, पटकनच गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तवा ठेवल्यानंतर पटकनच असा पराठा टाकायचा आहे. तर बघा मी आता गॅसवर तवा ठेवत आहे आणि तव्यावर थोडंसं तेल टाकत आहे, कारण की तेल टाकल्याने बिलकुलच चिपकणार नाही. तसा पण चिपकणार नाही मंडळी, पण थोडंसं काळजीपूर्वक तुम्ही जर व्यवस्थित टाकत असाल तर चिपकणार बिलकुलच नाही आहे. पण मी मस्त इथं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर आता यावर आपण आपला पराठा टाकून घेऊया. पराठा टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता मंडळी, इथे वरतूनसुद्धा मी इथे तेल टाकून घेत आहे, कारण की तेलाने छान मस्त असा सॉफ्ट पराठा बनून तयार होतो. तर दोन एका साईडनी आधी छान असं होऊ द्या पराठ्याला आणि त्यानंतरच तुम्ही त्याची पलटी करा, कारण की पलटी केल्यानंतर मग व्यवस्थित होत नाही आणि त्यानंतर छानसुद्धा लागत नाही. त्यामुळे एका साईडनी होऊ द्या आणि त्यानंतर आपल्याला पलटी करायचा आहे आपला पराठा. तर इथे बघू शकता तुम्ही एका साईडनी थोडासा झालेला आहे, त्यानंतरच मी इथे पराठ्याला पलटी केलेला आहे. तर पलटी केल्यानंतर छा खालूनसुद्धा छान असा होऊ द्या आणि त्यानंतरच आपण इथे आपला पराठा तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे छान मस्त दिसत आहे, कलरसुद्धा छान दिसत आहे आणि आपली जे पालक आपण जास्त टाकलेली होती ते सुद्धा खूप मस्त अशी पराठ्यावर दिसत आहे. तर अशा प्रकारे पराठे नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे प्रा पराठे कसे वाटले. तर अशाच प्रकारे मी पूर्ण पराठे बनवून घेणार आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण पराठे कशा प्रकारे बनवलेले आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर दोन्ही साईडनी थोडं तेल किंवा तूप टा लावू शकता तुम्ही. तर मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर दोन्ही साईडनी छान असं तूप लावून घ्या आणि मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते की पराठा आपला कशा प्रकारे बनलेला आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी मस्त असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. छान मस्त असा पराठा लागतो खूपच आणि दोन ते तीन दिवस तुम्ही या पराठ्याला खाऊ शकता, बिलकुलही खराब होणार नाही. आणि छान मस्त असं तेल लावल्यानंतर मस्त असा खरपूस राहतो, पटकन असा ल म्हणजे नरम पडत नाही. तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला जवळून दाखवत आहे की आपला पराठा कशा प्रकारे मस्त झालेला आहे. तर चला तर मंडळी, बघू शकता तुम्ही सगळे पराठे बनवून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला आता दाखवते हाताने की कशा प्रकारे आप म्हणजे किती असा स्मूथ किंवा स्पंजीसारखा असा आपला पराठा बनलेला आहे. खूप मस्त बनतो, नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करा. तर चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, आराम करा, काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि पराठे, पालकाचे पराठे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कशा प्रकारे पालकाचे पराठे बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी, टेक केअर, आराम करा आणि रेसिपी बनवायला बिलकुल विसरू नका. बाय बाय मंडळी.